Guys, welcome to my new vlog. आता वाजले दुपारचे 2. आता मी मामाच्या गावाला चाललेलो आहोत. गावाचं नाव सोलापूर. ही माझी मम्मी मला घ्यायला आली. पुढे पप्पा बसले आहेत. बघा, ही माझी पप्पा इकडे. आता ना दिसणार नाही घरी.
अरे दाखवू नको रे.
मोहोळ कसं दिसतंय पूर्ण झाड, गाड्या. बघा, इथलं वातावरण कसं आहे. हे तिकडं तिकडं पूर्ण झाड, समोर बी पूर्ण रस्ता आहे. पुढं गणपती बाप्पा बसलेले. इथं माझी मम्मी आणि इथं माझी ही माझी मम्मी, ही माझी मम्मा. हाय कर, हाय हाय हाय. आता मी झोपून उठलेले आहे. आता मी मोहोळमध्ये पोहोचलेलो आहोत. हे बघा, हे पण उठला. दादू, इकडे बघ.
हाय कर.
हाय. मी पल्सची चॉकलेट खात आहे. ही पण सगळे पल्स पल्स वाले झालेत. आणि पहिलं मला आवडायची, आता हिला आवडते, हिला आवडायची, आता मम्मीला आवडते, मम्मीची आवडायची, मम्माला आवडते, मम्मीला आवडायची, दादाला आवडते. बघा, मम्मी, पप्पा, दीदी बोलायला.
आवडत.
आता तुम्हाला मामाचं शेत दाखवते. आम्ही आता सोलापूरला पोहोचलेलो आहोत. आता इथून शेत चालू झाले बघा. इथून मामाचं शेत.
का फोटो बिटो काढते का परी?
हे बघ, हे आपलं.
हे बघा, तूर लावली, तूर लावली मामांनी अख्ख्या शेतात.
तूर लावलेला आहे 18 एकर. बोला पुढं.
18 एकर पूर्ण तूर आहे.
पूर्ण तूर आहे. पुण्याहून जाताना आम्ही पाहत गेलो.
आता आम्ही सोलापूर पार झालेलो.
घरी पोचणार आहे.
आता घरी पोहोचणार आहोत आम्ही. हे माझे पप्पा आहे. थांब ना जरा.
थांब ना, तूर दाखवा लागली तिनं, सोड.
तूरच.
आता आम्ही सोलापूरला पोहोचलो आहोत. तिथं शेत आता मी तुम्हाला दाखवले. घरी गेल्यावर तुम्हाला भेटते. बाय. मी आता पोहोचलेलो आहोत घरी. आता बघा आम्ही घरी आलेलो आहोत. बघा आला माझा मामा. काय काय आता आमचं जेवण झालेलं आहे. Video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.